महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या क्रिकेट सामन्यांना जिल्ह्यातील पत्रकारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई संलग्न पेण पत्रकार संघाच्या वतीने रायगड जिल्ह्यातील पत्रकार बांधवांसाठी पेण नगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर एक दिवसीय क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. या क्रिकेट सामन्यांना जिल्ह्यातील पत्रकारांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात कोणतेही गालबोट न लागता हे सामने पार पडले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ रोहा आणि गोरेगाव प्रेस क्लब यांच्यात झालेल्या अंतिम सामन्यात एका बॉलवर 6 धावांची गरज असताना गोरेगाव संघाच्या खेळाडूने षटकार लगावून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या क्रिकेट सामन्यातील प्रथम क्रमांकावर आपले नाव कोरले. किरण बांधणकर, Sanwad Marathi Live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.